हॅलो.
हॅलो, नमस्कार ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हां, स्वामी समर्थ आहे. हां, हां. मला कालच एक अनुभव आला, म्हटलं शेअर करावा ताईंना. तसं मी रोज झोपताना तुम्हाला सांगतच असते, ताई मला असा अनुभव आला, तसा अनुभव आला.
हां, हां, हां. हां, हां, हां.
हां, तर आज म्हटलं सांगूच या. काय झालं, माझ्या आयुष्यात फारच फारच अडचणी, प्रचंड अडचणी.
हां. हो, कुठून बोलताय ताई तुम्ही?
हां, मी पुण्यातनं बोलतेय.
नाव सांगायचंय?
आणि
नका सांगू. ठीक आहे.
तर मला संस्थेने 23, 22, 16, 18 वर्ष नोकरी झाली तेव्हा सस्पेंड केलं.
हां.
काही कारण नसताना माझ्यावर अनेक मलाच.
कोणाला? कशातनं ताई?
तर मग तिथून मला त्यांनी सस्पेंड केलं. तर मग माझ्यावर विनाकारण आरोप लावले. मग त्याच्यासाठी माझी कोर्टात केस आहे.
हां, हां.
त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांनी पण कोर्टात संस्थेने त्यांच्यावर अन्याय केला, मग त्यांची परफेक्ट झाली सर्व्हिस, पण त्यांच्यावर अन्याय केला, मग त्यांनी पण त्यांची केस टाकली.
हां.
मग आता सध्या आम्ही दोघेही पेन्शनर असून पेन्शनच नाही. अशा दोन अडचणी.
अरे, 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 अरे! बघा.
कोर्टाचा कारखाना इतक्या विचित्र पडतात ना, नंबरच येत नाही बोर्डावर.
हो, हो, हो. खरं आहे.
तर हे अशा. आणि माझा मुलगा 2 नंबरचा मोठा अमेरिकेत असतो आणि 2 नंबरचा मुलगा तो इथेच असतो. तर त्यांनी एक खूळ घालून घेतलं स्वतःच्या डोक्यात. ते एक 2 महिन्यापासून टेन्शन माझ्या जीवाला.
हं.
मग मला काही सुचेच ना. मग मी केंजळे दादांना फोन केला.
हां, हां, हां.
तर दादांनी फोन उचलला, म्हणे मी आता सध्या गडबडीत आहे, तुम्ही 9 वाजता फोन करा. 9 वाजता म्हटलं की आमच्या घरात सगळेच असतात ना.
हं, हं, हं. हं, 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 हं.
मग मी नाही केला फोन. मग मला अस्वस्थ झालं.
हं.
मग मी तिसऱ्या दिवशी दादांना फोन केल्यानंतर तिसऱ्या दिवशी मी माझ्याच मनाने स्वामींशी बोलले आणि स्वामी सारामृत वाचायला घेतलं.
हं. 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 हां, हां.
मी म्हटलं, मी आता महाराज मला माहित नाही मी किती वाचणार आहे, पण मी वाचणार आता.
हं, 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 हं.
आणि मग वाचायला घेतलं आणि एक दिवस गॅप पडला आणि गुरुवारी वाचलं, परत लक्षात आलं.
हं, हं, हं.
मग मी असं तो गॅप दिवस सोडला तर 16व्या दिवशी मला स्वामींनी असं एक म्हणजे माझ्या विश्वासाचीच परीक्षा घेतली की तू खरंच माझ्यावर श्रद्धा ठेवतीस का असं.
हं. हं. हां, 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 हां.
आणि मग माझ्या डोक्यात इतके घाणेरडे विचार यायला लागले.
अरे, अरे, अरे!
16व्या अध्यायाला मी वाचत असतानाच म्हणजे असे असे खूप घाणेरडे, म्हणजे बायकांच्या संदर्भात असे घाणेरडे विचार मी मग 16व्या अध्याय वाचतानाच यायला लागले.
हं. हां, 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 हां.
तर म्हटलं असेल काही, जाऊ देत. मग मी दुर्लक्ष केलं.
हं.
म्हणजे आपण पापणी लवते ना लवते तोच असा विचार यायचा, सारखा तोच विचार, तोच विचार.
हं. अरे, अरे! हां.
आणि मग मी सोडून दिलं ते आणि वाचलं.
हं.
त्याच्यानंतर मी गजानन महाराजांचा पण एक अध्याय वाचते. ते वाचताना अजिबातच काही नाही, एकदम प्लेनली.
हं, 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 हं. अरे बापरे! हां.
मग म्हणलं ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी मी वाचायला घेतलं. म्हणलं आता मी दुपारी 3 वाजता वाचते ना, तेव्हा कोण नसतं घरात तेव्हा.
हां, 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 हां.
मग मी म्हणलं आता मी सगळं आवरते 2 मिनिटात आणि लगेच वाचायला घेते. असं मी म्हणते की माझ्या डोक्यात सुरू ते विचार.
हं, हं, हं. अरे!
हां, मग मी महाराजांना म्हटलं, महाराज मी तशी बाई नाहीये, तुम्हाला काही वाटत असेल तर वाटू देत, मी माझ्या कामासाठी वाचायला घेतलंय ना, ते नाही काम झालं तरी चालेल, पण मी चरित्र सारामृत वाचणारच.
हं. हं. हां, हां, हां.
मग मी लगेच पटकन वाचायला घेतलं. ताई लिटरली सांगते, अजिबात विचार नाही आला.
अरे वाह! बघा.
किती छान म्हटलं स्वामींनी मी किती विश्वास ठेवते याचीच परीक्षा घेतली असेल.
बरोबर, बरोबर.
आणि ताई त्याच्यानंतर ज्याच्यासाठी वाचायला घेतलं ना त्याच्यासाठी ते काम आता जवळजवळ म्हणजे मुलासाठी घेतलं होतं ना.
हां, मुलाचं काय झालं म्हणजे जॉबला आहे का तो?
हा, जॉबला आहे, सगळं छान आहे, व्यवस्थित आहे. तो एक सेपरेटली अनुभव शेअर करेन. त्यांनी मला अजून सांगितलं नाही तसं.
हं.
तो एका मुलीच्या प्रेमात पडला.
हं, हं, हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
त्यांनी मला ते नको होते, म्हणून त्यासाठी महाराजांना म्हटलं की तुम्ही त्याच्यापासून दूर करा.
हां. होईल, होईल. ते पण होईल. हां.
तर मग त्याच्यासाठी केलं मी.
हं.
त्याच्यानंतर मग मला खूप छान अनुभूती दिली महाराजांनी. तर त्या आपल्या ह्याच्यावर येतात ना, त्या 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 कोणत्या ताई, त्या नरसाळे, कुठल्या ताई त्या?
रजनीताई.
हां, तर त्या दरम्यान महाराजांना म्हटलं, महाराज हा त्या ताईंचा मी अनुभव ऐकला नाही बरेच दिवस.
हां.
आणि लगेच दुसऱ्या दिवशी मला त्या अनुभव माझ्या डोळ्यासमोर.
हो, तुमची ती कालची कमेंट आहे.
हां, लगेच मला अरे म्हटलं किती छान, ते असं खूप असे छान बोलतात ना ते एकदमच.
हां. खूप छान बोलतात. त्या पण टीचर होत्या ना ताई.
हां. हो, तर ते जरा वेगळंच आहे त्यांचं, असं असं मोहून टाकणारं त्यांची भाषा आहे.
हां. फार श्रद्धा.
हां, तर मी म्हटलं, आणि मग परत दुसऱ्या दिवशी त्यांचा अनुभव, तिसऱ्या दिवशी त्यांचा अनुभव.
हो. हां.
महाराजांना म्हटलं, महाराज मी काय म्हणावं आणि त्यांना काय अनुभव यावे.
<laughs> तुम्हाला पण असेच येतील ताई आणि तुमची केस पण तुमची लवकर तुम्ही त्याचा निकाल लागेल आणि चांगलाच लागेल ताई.
<laughs> आणि म्हटलं
तुम्ही फक्त सेवा सोडू नका.
<chuckles> नाही नाही. आणि मग काय केलं मी, महाराजांना लगेच म्हटलं महाराज त्या माझ्या ताई त्या आवडीच्याच आहेत, सुनीता ताईंच्या सारख्याच.
हं. <chuckles> हं.
<coughs> तुम्ही त्यांना अनुभव देता, मग तुम्हाला असं वाटत नाही का की मलाही खूप अनुभव यावेत आणि मी शेअर करावं?
हां, हां. हां, हां.
आणि ताई मी त्या दिवशी म्हणजे कालच असं म्हटले मी कालच, आणि जरा म्हटलं आता पडावं थोडं, 3 वाजता वाचायला घ्यावं.
हां.
आणि मी पडले त्यावेळेला फक्त 5च मिनिटात मला अनुभव दिला महाराजांनी, कारण मी गजानन महाराजांचं पण करते ना.
हं, हं, हं. हं. हो, हो, हो.
तर महाराज मला गजानन महाराज म्हणजे स्वप्नात येऊन मला म्हणाले की तू फक्त माझीच सेवा कर.
हां.
हां, तू माझी सेवा कर फक्त. तर मी म्हटलं अरे मी माझ्या स्वार्थासाठी स्वामींची सेवा करते असं मला वाटलं.
हं, हं. हां. <chuckles> हं.
म्हटलं महाराज मग आता मी कसं काय करू? आणि मग काल एक 5 मिनिटात स्वप्न पडलं, माझ्या हातात माझ्या थोरल्या थोरल्या मुलाला अजून मुलगी आहे, मुलगा नाही, असं त्याचं तान्हं बाळ माझ्या स्वप्नात आलं.
हं. अच्छा. हां.
आणि मी ते घेऊन चालली आहे गजानन महाराजांच्या मठात.
हां, हां. हं, हं, हं.
आणि ते बाळ जणू माझ्याशी बोलते आणि म्हणते मला, तू काय तुझ्या वर्गातल्या खोलीत घेऊन चालली आहे का मला?
ओह!
आणि ते 2 मजली मठ आहे ना महाराजांचं इथे इथे.
हो, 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 हो.
तर मग मी तिथं त्या खालच्या मजल्यात महाराजांचा फोटो नाही, काही नाही, वर्गासारखा स्वच्छ वर्ग. मग मी वरती गेले.
ओह!
तर वरती गेले आणि तिथे मी तिथे ठेवला असं महाराजांच्या समोर, मूर्तीसमोर ठेवते.
हां.
तर इकडे ईशान्य दिशेला स्वामींचा तो लुकडा लुकडा फोटो आणि ते वर असं नसतं का स्वामींची ते वरती कुंची.
हां. ओह! बरं. बरोबर. हां.
आणि ते आणि त्यांच्या हातात चिलीम आणि इतके जोराजोरात हसतायत माझ्याकडे बघून, खदा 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 हसतायत आणि हात पाय वगैरे हलवून असे आणि मला म्हणतायत, बघ आहे ना मी इथे.
हां. अरे वाह! हां. हां.
आणि मग हो, आणि मग मी म्हटलं, मी घाबरले, म्हटलं मला ती मूर्ती पण दिसेना गजानन महाराजांची, फक्त इकडे स्वामीच दिसतायत.
अरे वाह! <chuckles> <chuckles> हो, बघा की.
जणू काही स्वामींनी माझ्या ह्याच्यातनं काढला भ्रम की अगं मीच तो आहे असं.
हां, तेच आहे ताई.
हां.
गजानन महाराज काय, स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज हे सगळे एकच ताई.
हो ना, पण ते माझ्या डोक्यात तोच भ्रम सारखाच.
हं. हो, हो, हो.
आणि मग मी घाबरले. मग म्हटलं, अय्या हे कुठे आहेत, मला हे दिसेना. आम्ही दोघे बरोबर होतो ना.
हां, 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 हां.
म्हटलं मी दाखवते यांना महाराज कसे दिसतायत स्वामी समर्थ.
<chuckles>
आणि तेवढ्यात मला म्हणतात, जा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी.
वाह! किती छान.
स्वामी माई ताई मला इतकं बरं वाटलं. मी कंटिन्यू तो दिवसभरात सारखा अनुभव आठवून आठवून मला असं छान फिलिंग करून घेते.
अरे वाह!
मग ते तुम्हाला हो.
खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हो, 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 हो. नक्की.
हां, सेवा चालू ठेवा.
आणि धन्यवाद ताई तुमचा आवाज.
स्वामी अजून भरपूर अनुभव देतील तुम्हाला.
हो, हो, हो.
हां, <unintelligible> <chuckles> <chuckles> हो ताई.
आणि तुम्ही पण खूप छान आहे ताई. तुम्ही पण छान राहा मस्त.
आहेत तुमच्यासारख्यांचे पण आशीर्वाद आहेत, स्वामींची कृपा आहे.
<chuckles> हो ना. खूप तुम्ही आणि तुम्ही खूपच छान काम करताय हो.
हं.
तुम्ही त्या रेवती ताईच्या, त्या रेवती चॅनलच्या खूपच ताई तुमच्यामुळे मला 58 वर्ष लागले की अरे स्वामींचं केलं पाहिजे.
<chuckles> <chuckles> हं. हां. हो ना.
<chuckles> करत होते मी आधी.
तुमचं वय आता 58 आहे?
हो, हो.
अरे वाह! माझं पण सेम.
<chuckles> हो ना. हां.
हं, 58च लागले आता.
या एकदा इकडे आला की मी आता बोलू आपण फोनवर.
यायचंय हो ताई, यायचंय पण पुण्याला मला यायचंय पण ते बघू आता <chuckles> कसं होतंय ते.
हो, हो, याल त्या रजनीताई वगैरे आपण एकदा भेटूया छान.
हो.
हां.
भेटूया, भेटूया. हो, हो ताई.
हां, चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, हो. धन्यवाद.